अय कोमे, चिंट पाक डमडम. कोमल, अय कोमल. अमाय पागल झाली का बे? काऊन बापा गंगा मारलं हो माय, मारायला नव्हतं पाहिजे हो बापा. चिंट पाक डमडम. <laughs> माय का वय हे चिंट पाक डमडम? कोमल का वय हे? अहो काय सांगू माय शांताबाई, काल रात्रीपासून त्या मोबाईल पायी जेवली नाही ते, आणि तिनं काही खाल्लं, तिचं लक्ष नाही राहत कुठं. हा तिला सांगितलं मी 2-3 वेळा, बाई समोर पाय, बाई मांग पाय, बाईचं पुरं लक्ष मोबाईल मध्ये आहे. सांग आता काय करा. आता तुला म्हटलं तिला ऐकायला गेलं का नाही गेलं, काय करतो माय, भल्लं ध्यान लागलं तिचं मोबाईल मध्ये. बरं असू दे असू दे, मायेची ममताच राहत असते, मायेच्या हाताखालीच लेकरं हट्ट करत असते कोणत्याही गोष्टीचा. तर गंगा मी काय म्हणतो, हिचे बाबा नाही काय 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 हिचे बाबा नाही, हिचे बाबा काय, अहो म्याड हिचे बाबा गेले आहे बाहेर. कोणाचे? माया पिंकीचे. तर पिंकीचे बाबा बाहेर गेले हाय, तर मग माझ्यासाठी बाई काल रात्रीच्या 2 पोळ्या हाय. तर मी ना म्हटलं बाई ते पोरगी म्हणे मी जेवत नाही म्हणे, मॅगी का फॅगी केली ती ना माझ्या पोट भरलं म्हणे, तर मीच काल स्वयंपाक करू एकटी पुरता, तर भाजी देजो म्हटलं त्या घरची मला कायची बी करशील तर. काही हरकत नाही हो शांताबाई, काही हरकत नाही. हा तुला तर मी पुरा गंज आणून देतो भाजीचा, तू काय विचारू. अन एक काम कर ना माया, ते शिये अन्न खाल्ल्यापेक्षा त्या पोरीले बी घेऊन ये आणि तू ये आई, आपण सोबत सोबतच जीव, नाहीतरी आमच्या दोघी मायले की जेवा लागते का नाही, तर सोबत सोबतच जीव. ये जो त्या पोरीले घेऊन ये जो आणि तू ये जो. अमाय नाही हो माय गंगा, करतो ना घरीच जेवण, मग शिया पोया गाईले लावा लागते ना बिचारे. घेऊन ये जो शिया पोया, मी खाऊ लागन तुले. हा सोबत सोबत मस्त जेवण होते. नाही आहे त्या नवरा घरी तर मग आम्ही आहे ना आमच्या सोबत जेव. बरं बाई गंगा, आता तू म्हणशील तशी बापा. बरं आणतो मी. कोमल, अ बाई कोमल, चिंट पाक डमडम, चिंट पाक डमडम. कोमल, अ बाई कोमल, काकू चिंट पाक डमडम, चिंट पाक डमडम. पाहिजे म्हणा बाबा, कढईत तेल आहे, हा तेल गरम गिरम असून अंगा गिंगावर पडन, तिले म्हणा खाली बस म्हणा, मोबाईल पाय म्हणा बापा गंगा. कोमल, अ बाई कोमल. <laughs> कोमल, आई कोमल. अहो काही नाही माय बाई, मी म्हणत होती का मोबाईल पाय तू, मी अशी नाही म्हणत का मोबाईल नको पाहू, पण स्वतःची ध्यान ठेव का आपल्याला काही इजा नाही झाली पाहिजे त्या मोबाईल पासून. आ आता ती तिथं काम करू राहिली त्याला फुलाचं, सारं लक्ष त्या मोबाईल मध्ये आहे. नाही कमसे कम मी 10 आवाज दिले तुले, पण 10 आवाजातून तुला एकही आवाज नाही दिला. शेवटी मला इथे येऊन भडका लागला तू यावर कोमल कोमल करून, तेव्हा कुठे तुझं लक्ष पडलं बाई. आ जीवाला कोणती हानी नाही झाली पाहिजे मोबाईलच्या आहे ना, म्हणून सांगून राहिली मोबाईल साईडने ठेव, पहिले काय करायचं आहे तुला ते कर बाई. हा आणि मग एका जागी बस ना, मग मोबाईल पाहतो किती पाहत होतो. नाही आई, लक्ष गिक्ष होतं मायवाला, पण ते मोबाईलच्या लक्ष नाही राहील. ठीक आहे नाही, आता मी लक्ष ठेवतो, लक्ष ठेवतो आई मी आता. हा ततर बतर ततर बतर काही होऊ नको, माझ्या माहित आहे पुरं ध्यान ते मोबाईल मध्येच आहे, पण सांगून राहिली मी. हा मला याच्या बादमध्ये असं दिसलं नाही पाहिजे, कानाखाली खाशीन, सांगून राहिली मी. हा एक माय भय म्हणून तुला सांगून राहिली. आणि राहिली गोष्ट तू काल रात्री नाही जेवली न काल सकाळी नाही जेवली, कालचा पुरा उपास झाला. मी घरी येईपर्यंत काय तुला बनवून खायचं आहे खाऊन घे. तिथं बदाम काजू गी ठेवले आहे ते खाऊन घे. मी घरी आल्यावर मला काहीच दिसलं नाही पाहिजे, ते पोट भरलं दिसलं पाहिजे मला. सांगितलं समजून राहिला तुले काय सांगून राहिली म्हणून? नुसतं वायात चालली, खात नाही पेत नाही काही नाही माय. सांग ना माय शांताबाई काहीच नाही खात बिचारे. आई तू आल्यावर जेवण ना, मी तू कुठं चालली आता? मी कामी चालली जराशी आता, म्हणजे त्या बबिता काकीच्या भेटीला चालली. जरासं उशीर लागन बाई, बायासोबत बाया बसल्या म्हणजे गोष्टीवर गोष्टी निघते. आता 11 वाजले, 2-3 गई आलेच वाजन. हा मी काल रात्री जेवली होती, सकाळी नाश्ता केला, तुला काहीच नाही खाल्लं म्हणून सांगून राहिली. मी येईपर्यंत पोट भरून ठेव. कसं आहे मला ते दिसलं नाही पाहिजे, मग मला राग येते बाई जेवली नाही म्हणजे तू. हा सांगून राहिली मी, मग म्हणशील काय झालं. चिंट पावकट. हा आई ठीक आहे ना. पाईचं लक्ष अजूनही माझ्या मोबाईल मध्येच आहे हो बापा. येत मायल्या काले लक येतो मी, पाहिजो त्या गॅस पाशी बसली आहे तू, काही झालं नाही पाहिजे तुले. बाई कोमल काऊन अशी करतं मा? आ काऊन अशी करतं? समजदारीने काम घेणं. तू कढईजवळ बसली आहे, मोबाईल पाहत आहे, आ स्वतःची जीवाची सुरक्षा तर ठेव. नाही कमसे कम मोबाईल तिथं नाही पाहायची चीज वय. मोबाईल स्वयंपाक करता करता नाही पाव. आ का हो बाई? चांगल्या एका ठिकाणी बसा, मोबाईल पाव. आपले पूर्ण कामं झाल्यावर. कामं तर गंगा तुला करूच नाही देत, नाही कमसे कम कामं करू देत ते तर आपलं मस्त जेवण गिवण करून मस्त नाही का आरामात मोबाईल पाव. हे असं जीवाला हानी झाली पाहिजे त्या मोबाईल पासून, असं काम नाही करावं ना मा कोमल. हो शांता काकू ठीक आहे, मी आता लक्ष देते. हा लक्ष दे, येतो मी बात. चिंट पाक डमडम. काय माय काकी, काल बिचारे ते बीपी लो झाला असता बिचारे. एवढी तर जोऱ्या जोऱ्या नको बोलत जाऊ ना, आरामानं बोलायचं. हा समजदारीनं काम घेतलं ना सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते काकी. अमा शांता, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, गोष्ट बरोबर आहे व. पण आपण एवढा जीवा भवन देवाचं करतो व, पुऱ्या घरादाराची साफसफाई करतो त्या मटणापायी, आणि तेच जर आपल्या दारात येऊन उभं राही तर माय कसं वाटन हो बापा ते. हा मला तर बाई खाईत पडल्यासारखंच वाटे काल. ओ ताई पायातली मस्तकात गेलती, ते जर माझ्या घरात असतं ना माझ्या घर पुरं मी गोमतीरानं घासून घासून काढलं असतं माय. खोटी नाही बोलत बापा, आत्मा शुद्ध, अंतकरण शुद्ध, घर शुद्ध आपलं. पण कोण असं असं कोण करण हो बापा? नाही असं एवढ्या भार कोण करण म्हटलं. हाय माय गंगा, लय जण आहे, कोणाकोण कोणाचं चांगलं कोणाचं सुख कोणाचं दुःख पावलं नाही जात ना माय. हो सरेले दुखी असलं तर बरं वाटते लोकाईले, कोण ना कोणी असलंच ना माय. आता आता माया नवरा एवढा खराब नाही आहे व, दारू जरी पेत असेल ना माय तरी लय साजरा आहे माया महादेव. हो देवाने एवढा तो पेत असेल ना माय तरी शब्दाने माय अपमान नाही करत बिचारे. बरं जाऊ दे, आज ना उद्या देव त्याची परीक्षा घेणारच ना, आज ना उद्या सत्य समोर येतच असते, सत्य लपत नसते, लपत नसते सत्य. का व ते मला काजल कलावती कमलाच वाटते बाई, दुसरं कोणीच नाही वाटत. त्याच खेव आणते सारेले, मला तर दुसऱ्यावर शकच नाही जात बाई. पाय पाय पाय, मी तेच काल म्हण माय, काल मी तेच म्हणू ना, पण तिने अंगीने लागू दिलं बिचारे. अंगी लागू दिलं असं ना तिथंच तिच्या तोंडावर दोन चार झापडा दिला असते मी ना, पण अंगीने लागू दिलं ना आणि मला काही सत्य माहित नव्हतं. आणि सत्य माहित पडू दे, उभे ना तर झडपतो मी. हो व काकी, चांगलाच धडा शिकवजो, आम्ही येन तुला धडा शिकवाले. हा अशा कशा स्वतः करत नाही त्या गळ्यातल्या म्हणायच्या 3-3 4-4 दिवस आंघोळा नाही करत, मार नट्टा थट्टा करते ना, कुठं जाते ना काय जाते बाबा काही समजत नाही. शांते त्याचा धंदा चावट धंदा आहे तो, लफडे करायला जात त्या, नवीन नवीन पाहिजे पैसा खाते ना लागून जाते. काय सुद्धा ऐकावते सुद्धा असाले, मला तर भला राग येत त्याचा. मी म्हटलंच बाई काल मग मले म्हणे नेहमी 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 नेहमी, त्या का सुद्धा आहे का हो? नेहमी नेहमी आपल्या मागं लागत राहते, बच्चल तोंड्या बच्चल वानाच्या. हो ना काकी, का बन काल जर त्या घरात सापडलं असतं तर काय केलं असतं हो तू ना? खोटी नाही बोलत रश्मी, रश्मी मी खोटी नाही बोलत माय. हा महादेवाची शपथ, गोमतीरानं पुरं घर धुवून काढलं असतं, अभिषेक केला असता घराचा, आणि माया अभिषेक केला असता, माया अंगावर तर मासाळा काढला असता मी ना. हा, मला भला राग आहे ते मटणाचा आणि फटणाचा बापा, हट. हो ना माय, ते श्रावण मासात व. नाही मला गॅरंटी आहे का ते काजल कमलाच वय ते, दुसरं कोणीच नाही करत व, दुसरं माया वाटीच नाही जात कोणी. त्याला माहिती हिच्या वाटी जा ना, म्हणजे कसं आहे, त्यानं माया राग नाही पाहिला अजून, त्यानं माया उचापत्या नाही पाहिल्या. मी उचापती करून पाहिन ना त्याच्यासोबत एखादी चांगलीच उचापती करून पाहिन म्हणा, वाईट नाही करत. म्हणजे ते उचापती केली का तोंड मारायला आली ते मी दिसन तिले. आ करतो मी ते बरोबर करतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरं झालं जाऊ दे. आ पाय पाय मी काय म्हणतो बबिता काकी, पाय आपण दोषात नाही आहे ना, आपण पापीला नाही आहे ना, देवाला सर्व दिसते कोण काय केलं काय केलं काय नाही केलं, सर्व दिसते देवाले. ज्यानं केलं तो त्याचे पाप भोगत बसन नाही काय. आपलं त्यात काहीच नाही चुकलं, आपण निर्मळ मनाचा आहे तर निर्मळ मनाचा आहे, देवाला माहित आहे आपण कसं आहे तर. हो हा, ते तर झालंच हो शांते, पण आपल्याला रीश येते ना बापा, आपल्याला रीश येते, ते तर आहेच मग, देवाला सर्वच माहित आहे. हो ना, अबे आपण मटण खाताही नाही बापा, आणतही नाही. हो बापा, अन जाऊ दे. बरं चल मग शांताबाई, लय वेळ झाला हो, आपण लय वेळचं बसलोय बापा. हा घरी जायचं आहे, ते कोमल जेवली का नाही जेवली तर बापा अजून मोबाईलच पाहून राहिली. मला छंद लागला बिचारे मोबाईलचा, तिले नाव लक्षण देऊ राहिली. हो का व? हो ना बिचारे. बरं काकी येतो मग आम्ही. हा हो हो या ना या, मी ये ना या मग शांती तिकडे. हा हो हो काकी ये जो. पार्वती ये ना हो माझ्या घरीच ताट घेऊन. हा कायले घरी जातं सगळं मग चौघी बहिणीचं जेवण होते. हा ये ना माझ्याच घरी ताट घेऊन. आली असती माय गंगाबाई, पण ते वाट पाहून राहिले ना माईवाली. हो याचे बाबा भूषणचे बाबा वाट पाहून राहिले, त्याच्यासोबत जेवा लागन ना. ते मले मगाशीच म्हणे तू ये म्हणे, मी वाट पाहतो म्हणे. आणि हाताने घेत नाही बाई आपल्या इच्छे माणसं, त्याला वाढूनच पाहिजे. तर मग काही नाही बाई, एवढं सोंग केल्यापेक्षा घरीच जेवतो मी. आणि रश्मी तू हा तू वाट पाहून राहिली का तुझ्या नवरा? नाही हो बापा, तुला तर माहित आहे मी शांताबाईच्याच घरी आहे म्हणून. गंगा काय माय मजा घेत का व? काय माय गंगा बापा तू व? बरं चल मग वाढणं, हा आपण जेवण करू. पार्वती येव जेवाले, 2-3 घास खाय ना जाय मग त्या नवऱ्यासोबत जेवाले. नाही हो बापा येतो मी घरून येतो. बरं बरं ये बापा. कोमल, अ बाई कोमल येतो बाई, हा येतो मी. पोरीचं लक्षच नाही बाई, भल्लं लक्ष मोबाईल मध्ये केंद्रित आहे हो बापा तिचं. शांताबाई जा ना हात पाय घी धुई, रश्मी तू हात पाय घी धुई. ते पोरग नाही आलं, पोरगी नाही आली तुझी आली. अहो सकाळी शाळेत गेली माहिती आहे, किती दिवसाच्या बाद मध्ये गेली, जाऊ दे शाळेत खिचडी भेटते खाते ते. बरं कोमलले विचार ना, कोमलले जेवली का म्हणा, नसन जेवली तर सोबत जेवू आपण. कोमल अय कोमल, चिंट पाक डमडम चिंट पाक डमडम. कोमल अय कोमल जेवली का वा? येत माय काऊन बाबा बैल झाली का? कोमे अय कोमे, चिंट पाक डमडम. कोमल अय कोमल, अमाय पागल झाली का काऊन बाबा गंगा मारलो माय, मारायला नव्हतं पाहिजे हो बापा.
फेक तो मोबाईल, फेक लवकर लवकर मोबाईल फेक. मग म्हणशील काय केलं तुला आई? हा शाईन्या वानाचे, सकाळपासून सांगितलं का मोबाईल न जास्त नको पाहू, जास्त नको पाहू. तू लक्ष पूर्ण त्याच्यात केंद्रित केलं, डोकं फिरन ना. फेक लवकर मोबाईल. आई मारू नको, मारू नको आई, आई मारू नको, नाही करत मी, नाही करत. बाई कोमल रडू नको मा, आईनं चांगल्यासाठीच तुला देव मारलं व चांगल्यासाठी माराले. अव तुला किती आवाज दिले माय, सकाळी सांगितलं म्हणजे तिनं, आ तिकून आल्यावर तुझे लक्ष मोबाईल मध्ये दिसन तिले. अव एवढ्या जणीनं आम्ही ना 4-5 वेळा आवाज दिले तुले, पार्वता काकू येऊन गेली, तुझे लक्ष आहे की नाही आहे? अहो एवढ्या मोबाईल मध्ये लक्ष नाही घालायला लागत बाई. आणि जेवण केलं का तुला? नाही जेवण केलं काय म्हटलं? जेवण नाही, नाही केलं. उदास तोंडे, एका झापडी डबल तोंडच फोडून ते नाही केलं म्हणशील तर? आ काल सकाळी नाही जेवली, रात्री नाही जेवली, काऊन उपासली का तू? उपास आले ते मोबाईल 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 काय लागते त्या मोबाईल? मोबाईल फेकतोस मी उकंडावर तू यावाला. हा शायन्या वानाचे नुसतं मोबाईल घेऊ घेऊ बसून राहिली. तुला म्हणलं काजू खाय, बदाम खाय, खाय खाय करून राहिली, खाऊन नाही राहिली. हा उपाशी राहते काय नाही, उपाशी राहते का म्हटलं? एवढी अंगाने वायात चालली काही, लक्ष दे ना अंगावर, अंगावर लक्ष द्याले. हा असं तर काही म्हणतच नाही मी तुले का खाऊ नको पिऊ नको म्हणून. काय माय बाई कोमल तू, काय आणलं बाई मग मला इथं? नाही काय आणलं म्हटलं? तिचे अत्याचार खात होती आणि मरत होती तिकडे. तिने एवढे अत्याचार केले अजून असे केले असते तर मरून गेली असती. काय आणलं मला एवढी इथं आणून ते आलाय ना मायवाले, सुखाने जिंदगी जगायला नाही भेटून राहिली. अहो पाय हो शांताबाई कशी उलटी लावून घेते हे. आ आता मी नाही चांगल्यासाठीच म्हटलं ना माय, कायले आणलं आणि तिचा अत्याचार करून मेली असती. काय माय कोमल समजदारीने काम केलं माय, बाकी गोष्टीत कशी समजदार आहे व तू. मी ना काही वाईटासाठी नाही म्हटलं तुले, चुकलं बाई माय. मला मारते का तुझ्या दोन झापडा मला मार बाई. आता एहसास झाला मले, काकू तर काकूच राहत असते आणि आई तर आईच राहत असते, सख्खी आई. कोणी कोणाचं नसते होत माय, बरोबर आहे. अमाय कोमल कशी हो बापा तू? तू सांग मला, मोबाईल एवढं पाहणं गरजेचं आहे काय? नाही म्हणजे जीवा खावाचं सोडून मोबाईल पाहणं गरजेचं आहे का बाई? माझ्याजवळ मोबाईल नव्हता आतापर्यंत, आता अचानक आला तर म्हणून पाहून राहिली आणि तू अशी करतो माय. हो बाई कोमल बरोबर आहे, तुले मारलं तिनं, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण कशासाठी मारलं, काऊन मारलं हे जाणून घे तू. तू अव तुया सेवासाठी, तुयासाठी तिने तुले मारलं चांगल्यासाठी. तू जेवली नाही म्हणते का रात्रीपासून नुसतं मोबाईल मोबाईल ते काय चेन टपक डमडम म्हणून राहिली. काय काय मॅडपणा नाही माहिती का तो? काय तर मॅडपणा मोबाईल पाणी मॅडपणा म्हणते काय? जाय तिकडे, मी नाही जेवत, जाय तिकडे वगयात नको जीव. काय माय जन्मली तेव्हापासून दुखत दुख आहे माया मांगा. आई आईच राहते बाबा, सख्खी आई सख्खीच राहते, दुसरी आई किती काही म्हटलं तरी दुसरी आईच राहते. धपा धपा तोंडावर दोन ठेवून दिल्या. गंगा काकू शेवटी काकूचीच वार्ता वागवते माझ्यासोबत, काकू सारखीच वागते माझ्यासोबत, आई सारखी नाही वागत.
इथं राहिल्यापेक्षा तिथं अत्याचार करून मेली असती तर पुरलं असतं बाबा. पापिली आहे मी, पापिली. जिथे तिथे मला पापा भोगा लागून राहिले. जाऊ दे, मी जेवतच नाही आता, मी जेवत नाही आणि कुठे निघून चालली जातो. काही फरक नाही पडत कोणाला, मला काही झालं तरी. सांगू मी म्हणतो असं माया म्हणाले का माया जीवन इथपर्यंतच होतं बापा. जाऊ दे आता. काय माहित मोबाईल घेतला बाबा, फालतूच नसता घेतला तर पुरला बाबा. आपली गरिबी बरी, कोणाचे उपकार नाही बापा. धप्पा धप्पा मारला माय. कोमल बाई कोमल, चल ना माझ्या जेवण कराले. आ जाय तू आई, मी नाही जेवत, मला भूक नाही आहे. मी भूक लागली तर नंतर जेवून घेईन, मी नाही जेवत. माय कोमल चल ना, अशी काऊन करतो व? आता मी दोन थापडा मारला झाला काय, गेलं का माय आई पण? आ मी आईची मया लावतो एवढी आणि तू माय मला लेकराची मया नाही देऊ शकत काय? आ मी दोन थापडा मारला म्हणून झालं काय, संपलं का माया त्यावरचे अधिकार संपले काय? आता एक मायचा अधिकार जो लेकरावर सांभाळायसाठी संस्कार पाळायसाठी राहते तो अधिकार मी त्यावर नाही आजमावला. तू वाया नाही जाशील का बाई? आता मग त्यावर काही ना काही तर लक्ष ठेवाच लागेल ना. जेवढं प्रेम तेवढं रागावून ठेवाच लागेल ना. कशी गोष्ट करतो माय कोमल पिल्लू? नाही आई, मी नाही जेवत, तू जेवून घे आणि मी जातो बाहेर जातो मी, मला राहायचं नाही इथं. जातो मी, टेन्शन नको घेऊ तू मायावाला, जेव तुझे. नाही ना, चल ना माय बाई. काकू जाय तुम्ही, नाही येत. अमाय काकू, मी असं काय केलं त्यासोबत, असं काय केलं व? काकू म्हणून राहिली, आई म्हण लवकर लवकर आई म्हण. काकू न पाकू म्हणायचं नाही, आई वय मी तुझीवाली शाही न्यावानाचे. हा नाही तर डबल दिन मी कानाखाली ठेवून. राहिलंच काय मारायचं, एवढं तर मारलं. बाय तू नाही जेवशील तर मी जेवणार नाही बाई. नको जीव मला काय करायला लागते बाबा इथं तुला मला मायाच काही नाही करायला लागत नाही. धपा धपा देऊन दिलं तोंडावर ना, तोंड फोडून टाका लागत होतं. काय जेवली असती मी, जेवतच नसतं आलं. कोमल चल ना माझ्यावाले. पिल्लू मी जेवणार नाही तुझ्याशिवाय, चल ना. जाय मी नाही येत बाई. अशी अशा नसते होत ना माय. आता याच्या पुढे मी कोणत्याच गोष्टीसाठी नाही रागवत माय बबडीले. सर्व कर त्या मनाने कर माय, सर्व कर, मी नाही रागवत याच्या पुढे तुले. हा नाही रागवत मा पिल्लू, चल ना माझ्यावाले. हा सॉरी चुकलं मायावालं, मले मारतो दोन झापडा मार. नाही मी तुले मारून पापात नाही पडत बाबा, पापात पडाले. ते एवढी मायावर अत्याचार केले, तिने माझ्या तोंड घेऊन झालं, तिलेच मी काही नाही केलं आणि तुले काय दोन झापडीसाठी मी मारणार आहे काय उलटी? आणि शेवटी मी मला सावरून घेऊन जाऊ दे तिकडे. जाऊ ना तू, जाय तिकडे. चल ना मा, जाय तिकडे, मी नाही येत. चल ना मा सोनूल्या, माझं सोनूले सोनूले, माझं छकुले छकुले, माझं सोनूले सोनूले, माझं छकुले छकुले. बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपल, माझं सोनूले सोनूले, माझं छकुले छकुले. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रावानी मुखडा. हो पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रावानी मुखडा, हसू गालावरच मी कस ओठांनी टिपल. माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल, माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल. धुडू धुडू धावतो शोभा आली अंगणा, बाळकृष्ण भासतो चिमुकला पाहुना. हो, धुडू धुडू धावतो शोभा आली अंगणा, बाळकृष्ण भासतो चिमुकला पाहुना. घरादारात सुखाचं त्यानं चांदण शिंपल. माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, दृष्ट लागेल तुला हेवा करेल कुणी. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, दृष्ट लागेल तुला हेवा करेल कुणी. भविष्यात तुझ्या माझ्या काय गुपित लपल. माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल. बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपल. माझं सोनुल सोनुल माझं छकुल छकुल. तुझ्यासारखी आई या जगी कुणाला नाही, तुझ्या विना ग आई मला मुळीच करमत नाही. हो, माझी आई ग आई ग खूप सुंदर आई ग, खूप प्रेमाळू आई ग, किती मस्त तू ग आई ग. आई सॉरी, मायाच चुकलं आई, मी नाही का फालतू मी काहीच्या काही बोलत बसली आई, मला माफ करजो आई, मी काही समजून गेली बिचारे, तुझ्या म्हणण्याला मी उलट समजलं आई, मला माफ करजो. याच्या बाद मी अशी नाही करत नाही, हा अशी नाही करत मी, समजून घे नाही. बरं जाऊ दे माफीला, आणि चल जेवण करायला चल. हो आई चल आता चल. बघा मित्रांनो, माझी गंगाई किती छान आहे आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा भेटू मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.